नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव स्वीकृत नगरसेवकपदी ॲडव्होकेट अमोल भुतकर यांची एकमताने निवड, मान्यवरांनी केले अभिनंदन. कोरेगाव नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवकपदी शुक्रवारी दुपारी 1 वाजता कोरेगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल भुतकर यांची एकमताने निवड करण्यात आली. ते आमदार महेश शिंदे यांचे निष्ठावंत समर्थक म्हणून ओळखले जातात. कोरेगावकर नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळाली असून त्याचे सोने करणार असल्याचा शब्द यावेळी त्यांनी दिला. कोरेगाव नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडीची प्रक्रिया अध्यासी अधिकारी तथा प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. मुदतीत केवळ ॲडव्होकेट अमोल भुतकर यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे कुदळे यांनी जाहीर केले. भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्य डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, सुनील दादा बर्गे यांच्यासह विकास आघाडीच्या सर्व आजी माजी नगरसेवकांनी यावेळी ॲडव्होकेट भुतकर यांचे स्वागत व अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. कोरेगाव बार असोसिएशनचे ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट चंद्रशेखर बर्गे, भैयासाहेब जगदाळे यांच्यासह सदस्यांनी ॲडव्होकेट भुतकर यांचा विशेष सत्कार करून शुभेच्छा दिल्या. नगरपंचायत इमारतीच्या प्रवेशद्वारात असलेल्या माजी सरपंच बुवासाहेब बाबासाहेब बर्गे यांच्या पुतळ्यास ॲडव्होकेट भुतकर यांनी अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी शहरातील शिवतीर्थ हुतात्मा स्मारक, रोटरी उद्यान येथील छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. ॲडव्होकेट भुतकर यांच्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ॲडव्होकेट भुतकर यांचे आमदार महेश शिंदे, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिवमाने, तालुकाध्यक्ष निलेश यादव, माजी तालुकाध्यक्ष संतोषाबा जाधव यांच्यासह मान्यवरांनी अभिनंदन केले.
सर्व नगरसेवक आणि आता ज्यांनी माझी घोषणा केली ते प्रमोद कुदळे साहेब, प्रांताधिकारी.
सगळ्यांच्या शुभेच्छांमुळं आणि पाठिंब्यामुळं आजचा हा जो काही स्वीकृत नगरसेवक पदाची जी निवड आहे त्याचा कार्यक्रम जो आहे तो आज झालेला आहे. मला खात्री आहे की महेशदादा शिंदेंनी जो विश्वास माझ्यावरती ठेवलेला आहे त्या विश्वासाच्या अनुषंगानं एक स्वीकृत नगरसेवक म्हणून माझी जी कायदेशीर जबाबदारी आहे, एक तज्ज्ञ संचालक म्हणून जी माझी जबाबदारी आहे, सदस्य म्हणून जी जबाबदारी आहे, त्याप्रमाणे मी कोरेगाव नगरपंचायतीच्या कार्यामध्ये आणि लोकांच्या हिताकरता जे जे काही आवश्यक ठिकाणी माझं मत लागेल त्या त्या ठिकाणी मी संपूर्ण कार्यकारिणीला नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत राहील. त्यांची आमचे सगळे तसे नगरसेवक आणि अध्यक्ष उपाध्यक्ष हे अत्यंत अनुभवी आहेत त्यांचा, तर मी निश्चितपणाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि आपण सगळ्यांनी, सर्व नगरसेवकांनी माझी निवड करण्यामध्ये जे आज सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. आपल्या सगळ्यांच्या या जे काही आज सत्कार केला त्यातनं उतराई करण्याची संधी या कार्यातनं मला निश्चित मिळेल. आणि आज जी उर्मी आणि ऊर्जा मिळाली आहे ती ऊर्जा मी निश्चितच नगरपंचायतीचं नाव मोठं होण्यासाठी आणि नगरपंचायतीच्या कार्यामध्ये मी म्हणणार नाही की मोठा वाटा, परंतु खरीचा वाटा तरी मी निश्चितपणाने त्यामध्ये घेईन आणि आपल्या सगळ्या नगरसेवकांना जितकी होईल तितकी अडचणीच्या प्रत्येक प्रसंगी साथ देईन, खंबीरपणे साथ देईन अशी मी ग्वाही देतो आणि माझं दोन शब्द संपवतो. आणि सगळ्यांनी इथंच थांबावं. आपल्याला दगडनाथ मंदिर.
आज या ठिकाणी कोरेगाव नगरपंचायतीमध्ये स्वीकृत सदस्य निवडीचा कार्यक्रम झाला. या ठिकाणी कोरेगाव नगरीचे दमदार आमदार महेशदादा शिंदे यांच्या सुयोग्य पत्नी प्रियाताई या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, कोरेगाव विकास आघाडी, सर्व नगरसेवक यांच्या वतीनं नगरपंचायतीमध्ये त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. खरं तर आमदार साहेबांनी या ठिकाणी अमोल सरांची निवड होत असताना सर्व घटकांना बरोबर घेऊन, सर्व समाजातील लोक बरोबर, खरं म्हणायला झालं तर बुतकर कुटुंब हे कोरेगावात एक नावाजलेलं कुटुंब आहे आणि या नावाजलेल्या कुटुंबामध्ये अमोल बुतकर हे कोरेगाव संघटनेचे वकील संघटनेचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी ते काम करत असतात. सर्व समाजामध्ये, सर्व घटकामध्ये त्यांचा या ठिकाणी चांगला संपर्क, जनसंपर्क आहे आणि आमदारांनी त्यांना या इलेक्शनच्या आधी जो शब्द दिलेला तो शब्द प्रमाण मानून, तो शब्द पाळून या ठिकाणी त्यांची कोरेगाव नगरपंचायतीमध्ये स्वीकृत सदस्य म्हणून या ठिकाणी निवड केली. ही निवड होत असताना स्वीकृत सदस्य निवड ही नसून तुमची या ठिकाणी स्वीकृत सदस्याची निवड ही एका घटकामध्ये किंवा एक तुम्ही समाजामध्ये जे काही चांगलं काम करता त्या दृष्टीने होत असते. तुम्ही आज समाजामध्ये किंवा शैक्षणिक संस्थेमध्ये किंवा या ठिकाणी तुम्ही एखादं जे चांगलं काम करत असता त्या तुमच्या कामाची चव जाणून या ठिकाणी तुम्हाला ते स्वीकृत पद दिलेलं असतं. आज आमदार साहेब यांनी तुम्ही जे पहिल्यापासून या संघटनेत काम करत आहात, आमदार महेशदादा शिंदे विचार मंच असेल, RSS संघ असेल किंवा या ठिकाणी बूथ कमिटीचे काम असेल, आमदार महेशदादा शिंदे यांचे या ठिकाणी आमदारकीला सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणे काम करून या ठिकाणी वार्डामध्ये आमदारांना जास्तीत जास्त मतदान देण्याचा या ठिकाणी तुम्ही प्रयत्न केला आणि त्याचं सार्थक म्हणून, त्याचं फलित म्हणून आमदारांनी या ठिकाणी तुमच्या शब्दातून उतराई होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला कोरेगाव सारख्या या मोठ्या शहराचं स्वीकृत सदस्य म्हणून या ठिकाणी घेण्याचा बहुमान मिळाला. वकील साहेब, आम्हाला सुद्धा तुम्ही या ठिकाणी तुमचे जे काही कलागुण असतील, तुमचे अनुभव असतील, त्याचा या नगरपंचायतीला 100% सहकार्य होईल आणि आगामी येणाऱ्या कोरेगावच्या निवडणुकीमध्ये तुमचा आणि तुमच्या अनुभवाचा कोरेगाव शहराला नक्की या ठिकाणी फायदा होईल असं या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि पुनश्च एकदा आपलं या ठिकाणी स्वीकृत सदस्य म्हणून निवड झाली त्याबद्दल कोरेगाव नगरपंचायतीच्या वतीने उपनगराध्यक्ष नगराध्यक्ष व या मुख्याधिकारी व सर्व ग्रामस्थ, आमदार महेशदादा शिंदे विचार मंच आणि सगळ्या नगरसेवक यांच्या वतीनं मी तुमचं या ठिकाणी आभार मानतो.
आजचे सत्कार मूर्ती भूतकर भूतकर हे माझ्या 2007पासून वकिली करतात. जवळपास 17-18 वर्ष झालं वकिली करतात. प्रामाणिकपणे वकिली करायची त्यांची एक धाकली, लोकसंपर्क मोठा आहे. त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, भूतकर हे कुटुंब कोरेगावमध्ये फार मोठं, फार मोठी भावकी आहे. पूर्वी तुम्हाला आठवत असेल नसेल, पण मला आठवतं, चित्तरंजन भूतकर जे डॉक्टर होते, त्यांच्या पद्धतीनं आम्ही एकदा निवडून आलो.
महसूल मंत्री येते बरं का दोघं महसूल मंत्री.
ए अरे आप्पा, ये की इकडं.
हो, बोलू.
2 मिनिट.
नवनाथजी.
हो, अनिल शेट आले म्हणलं. ओके, इकडे समोर.
एक मिनिट, एक मिनिट.
इकडे बघा नेते. ठीक आहे, तुम्ही नेते बघा सगळे.
काय नाव त्याचं?
रामानुज.